अक्षय भडकलेल्या चेहऱ्याने त्याच्या खोलीत आला. त्याच्या पावलांचा आवाज ऐकताच वेदिका मोठ्या स्टाईलने जलपरीच्या पोजमध्ये दाराच्या बाजूला उभी होती. अक्षय खोलीत शिरला. त्याने वेदिकाकडे पाहिलेही नाही आणि धाडकन बाथरूमचा दरवाजा आतून बंद केला. वेदिकाचे जलपरीसारखे तोंड शार्कच्या जबड्यासारखे उघडेच्या उघडेच राहिले. याने माझ्याकडे दुर्लक्ष केले? याची एवढी हिंमत कशी झाली? आत्ता सांगते याला. जमिनीवर पडलेला गाऊन गोळा करत वेदिका पटकन बाथरूमच्या दारात पोचली. ती वाजवण्याआधीच अक्षयने दरवाजा धाडकन उघडला. दरवाजा वेदिकाच्या कपाळावर जोरात आदळला. शार्कच्या जबड्याला दुखापत झाली होती. अरे वेदिका, तू इथे का उभी होतीस? अक्षय वेदिकाच्या जवळ आला. तो वेदिकाच्या कपाळाला स्पर्श करण्याआधीच वेदिकाने त्याचे केस मुठीत धरले आणि त्याच्या पाठीवर चार पाच ठोसे एका सुरात लयात तालामध्ये मारले. अरे तू मला का मारतेस? बैलासारखं तोंड वर करून चालतो, कधीतरी आपल्यासमोर पाहण्याचा प्रयत्न कर. अरे मला काय माहीत की तू दाराबाहेर उभी असेल. वेदिकाने कपाळावर हात ठेवला आणि निघायला वळली. खालून कर्कश आवाज आला. वेदिका आणि अक्षय दोघांनीही खाली पाहिले. जमिनीवर पसरलेल्या गाऊनच्या भागावर अक्षय भैया आपले दोन्ही शूज घालून उभे होते. वेदिका अचानक वळून चालू लागल्याने गाऊन थोडासा फाटला. एकतर कारलं आणि वरून कडुलिंबाचा पाला. वेदिकाने तिचे दोन्ही हात वर केले आणि जोरात दात खात बोलली, मूर्ख माणसा, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. आता मी या चिंध्या घालून जाऊ? वेदिकाचा पारा थर्मामीटर ओलांडून गेला होता. हो हो घाल. किम करदाशिया पण असेच घालते. आईशपथ, ती खूप हॉट दिसते. जोपर्यंत तिचा फोटो दोन चार वेळा पाहत नाही समाधान मिळत नाही. अक्षयने पेटलेल्या आगीवर केवळ तूपच नाही तर हवन सामग्री पण टाकली होती. धूर निघणे तर लाजमी होते. आता मी काय करू सांग? मला आत्ताच्या आत्ता नवीन ड्रेस हवा आहे. नवीन ड्रेस? थांब आत्ता देतो. अक्षयने पटकन ड्रॉवरमधून कात्री काढली आणि गाऊनच्या गुडघ्याखालील खालचा भाग वेगळा करायला सुरुवात केली. वेदिकाच्या लाँग गाऊनचे सगळे फ्रिल्स कापले गेले होते आणि आता तो गाऊन ऐवजी शॉर्ट ड्रेस झाला होता. अक्षयचा राग नाहीसा झाला होता आणि त्याला त्याच्या क्रिएटिव्हिटीवर अभिमान वाटत होता. जेनिफर लोपेझसारखा गाऊन विकत घेतला होता. या माणसाने मर्लिन मनरोला बनवला. हं. अक्षयने टीव्ही युनिटच्या बाजूला ठेवलेली पाण्याची बाटली उचलली. झाकण उघडलं आणि गटागटा पिऊ लागला.
बेडवर पडलेली कात्री चाकूसारखी दाखवत वेदिका म्हणाली, एक्सक्यूज मी. पाणी बाटलीतून नाही तर ग्लासातून पी. किती वेळा सगळ्यांना सांगावं लागेल? आदि आदित्य सरांना हे अजिबात आवडत नाही. अक्षयची बाटली हातात त्याच जागी थांबली. त्याचा चेहरा पुन्हा भावहीन झाला. जणू काही त्याला काही आठवलं. त्याने बाटली बंद करून पुन्हा टीव्हीच्या युनिटजवळ ठेवली आणि हळूच वेदिकाच्या जवळ गेला. त्याने तिचे केस तिच्या कानामागे का टाकले आणि तिच्या कानात हळुवारपणे कुजबुजला, तुला तुझ्या आदित्य सरांच्या पसंत नापसंतीबद्दल बरेच काही माहीत आहे ना? तुझ्या नवऱ्याला काय काय आवडते हे तुला माहीत आहे का? सायली फ्रीज झाली होती. अक्षयच्या आवाजात एवढा कोरडेपणा होता की तो मजाक वाटत नव्हता. वेदिकाने मागे वळून त्याच्या डोळ्यात पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने वेदिकाचा चेहरा वर करून तिची हनुवटी आपल्या तळहातात दाबली आणि तिचे ओठ त्याच्या ओठात पकडले. जरासुद्धा प्रेम नव्हते त्याच्या या इमोशनलेस किसमध्ये. तो दातांनी वेदिकाचे ओठ चावू लागला. तो किस संपवायचे नावच घेत नव्हता. काही वेळाने वेदिकाला गुदमरल्यासारखं वाटू लागलं. तिने अक्षयला ढकलून स्वतःपासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला. तिच्या कमरेची अक्षयची पकड आणखीनच मजबूत झाली. अक्षय, अक्षय, तू वेडा झाला आहेस का? कसेतरी वेदिकाने स्वतःला त्याच्यापासून वेगळं केलं. दोघेही एका अशा वातावरणात उभे होते जे अजिबात रोमॅन्टिक नव्हते. वेदिकाच्या ओठांतून थोडंसं रक्त येत होतं. अक्षयला अचानक भान आले. त्याने धावत जाऊन कपाटातून प्रथमोपचाराचा डबा बाहेर काढला आणि कापसाने तिचे ओठ हलकेच पुसायला सुरुवात केली. डोळ्यात पाणी आणून वेदिका त्याच्याकडे फक्त मूकपणे बघत होती. Aditya sir, Aditya sir, Aditya sir. अरे, एक मर्यादा असते. तुला तुला असंच वाटतंय ना मी कधीच तुझ्या लायक नव्हतो, हो ना? वेदिका गप्प होती, एकदम गप्प. ती फक्त अक्षयचे चालणारे हात बघत होती. तिने अक्षयला असं कधीच पाहिलं नव्हतं. बोल वेदिका, तो तुझा हरामखोर भाऊ नसता तर तू माझ्याशी कधीच लग्न केलं नसतं, बरोबर? कारण मी कामचुकार होतो. मी कुठलंच काम करत नव्हतो. फक्त श्रीमंत वडिलांच्या पैशांवर ऐश करत होतो. तुला तुझे भविष्य माझ्यासोबत सुरक्षित आहे असे वाटले म्हणून तू माझ्याशी लग्न केलंस. नाहीतर तू तुझ्यासाठी एखादा परफेक्ट, स्मार्ट, इंटेलिजंट बिझनेसमॅन आदित्यसारखं पाहिला असता. फटाक. वेदिका जिच्यासाठी त्याची बडबड ऐकणं आता असह्य झाले होते. तिने अक्षयच्या गालावर जोरात चापट मारली. काही जास्त होत नाही अक्षय?
किती वेळ झाला मी तुझा बकवास ऐकते, आता बास कर. अक्षयने गालावर हात ठेवला आणि मागे वळला. वेदिकाला तिची चूक समजली नव्हती. तिने अक्षयला खांद्याला धरून अजून वाद घालण्यासाठी त्याला मागे वळवले. अक्षयचा संपूर्ण चेहरा अश्रूंनी भिजला होता. वेदिकाचा सगळा राग अचानक थंड झाला. अक्षयला रडताना पाहून तिला धक्काच बसला. काय झालं अक्षय? मी असं काय बोलले? मी तुला ग्लास वापरायला सांगितलं आणि तू काय काय नाही बोललास. वेदिका, मी पण मेहनत करतोय, भाईपेक्षा जास्त नाही, पण एक दिवस मी त्याच्या बरोबरीने होऊन तुला दाखवीन. मग तू माझ्यावर प्रेम करशील ना? प्रेम या सगळ्यांमध्ये कुठून आलं अक्षय? ते तर मी तुझ्यावर आजही करते आणि करत राहीन. वेदिकाने त्याचा चेहरा तिच्या दोन्ही हातात धरला. सायली कधीही भैयावर हात उचलू शकत नाही. अक्षय, आदित्य सरही सायलीशी कधीच असे बोलणार नाही जसे तू माझ्याशी बोललास. मला नाही माहीत वेदिका, पण मला तुझ्याकडून ती इज्जत सन्मान कधीच मिळाला नाही जी तुझ्या मनात भाईसाठी आहे. मी तुझ्यासाठी नवऱ्याच्या स्वाक्षरीच्या शिक्क्यासारखा आहे. आता वेदिका वितळू लागली होती. आता ती कुठे चुकीची आहे हे तिला समजले होते. तिचा आवाज भरून आला. अक्षय, तुला माहीत आहे सायली खूप नशीबवान आहे. तिची सुखदुःख वाटून घेण्यासाठी तिच्याकडे तिची आई आहे. तिची सिक्रेट सांगण्यासाठी बहीण आणि अनेक मैत्रिणी आहेत. तू मला सांग, माझ्या आयुष्यात तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाशिवाय कोण आहे? माझे स्वतःचे असे कोणी नाही अक्षय. वेदिकाचेही डोळे धबधब्यासारखे वाहू लागले आणि ती मधूनच रडत रडत अक्षयला समजावू लागली. तू स्वाक्षरीचा शिक्का नाहीस, तू माझं सर्वस्व आहेस. मी नेहमी तुझ्यात माझे सर्व काही शोधण्याचा प्रयत्न केला. आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, सर्व काही. तुझ्याशिवाय मला कधीच वाटले नाही की माझ्याजवळ कुणी आहे ज्याच्याशी मी बोलू शकते, माझ्या समस्या सांगू शकते किंवा माझ्या समस्या समजून कुणी घेऊ शकतो. कुणीही नाही. आता मला सांग, जर मी तुझ्यावर प्रेम केले तर मी कोणाशी भांडण करू? मी तुझ्यावर हात उचलला. मी तुझी बायको आहे, उचलायला नव्हता पाहिजे. माफ कर, परत असे होणार नाही. पण जर मी फक्त तुझी फ्रेंड असते तर तुझा इगो इतका हर्ट झाला असता का? नाही ना? अक्षय काहीच बोलला नाही. शांतपणे उभा राहिला. मी आदित्य सरांबद्दल बोलले तर तुला खूप वाईट वाटलं. तू जगातल्या प्रत्येक मुलीशी फ्लर्ट करतो. मी तर कधी तुला प्रश्न केला नाही, कारण मला वाटते तुझ्यात आणि माझ्यात एक विश्वासाचे नाते आहे जे आपण जपले पाहिजे. या बेतुकीपणापासून आपले किमती नाते दूर ठेवले पाहिजे. तू प्रत्येक गोष्टीत माझी सायलीशी तुलना करतोस. मला तर कधीच वाईट वाटत नाही. मी सायलीसारखी नाही होऊ शकत यार, कधीच नाही. अक्षयला सतत गप्प बसलेले पाहून वेदिकाला आणखी काही बोलणे व्यर्थ वाटले. पण अक्षयचा तिच्यावरचा राग वेदिकाचं मन दुखावत होता. तिने थोडा वेळ अक्षयकडे पाहिलं आणि मग त्याचा हात धरून तिच्या गालावर मारायला सुरुवात केली. घे, तू पण मला मार आणि तुझं मन थंड कर.
पण माझ्यासोबत असं राहू नकोस. मी अर्धवट होऊन जाईल. तुला वाटेल तितकं मला मार. अक्षय तसाच उभा राहिला. वेदिका जमिनीवर बसली आणि त्याचे पाय पकडले. आणि ऐक, मी तुझ्याशी लग्न यासाठी नाही केले की तू श्रीमंत बापाचा मुलगा आहेस, त्यामुळे तू आयुष्यभर माझ्या इच्छा पूर्ण करशील. मी तुझ्याशी लग्न केलं कारण तुझं काचेसारखं स्वच्छ हृदय आहे, जे जगातल्या प्रत्येक माणसाकडे नसतं. मी ते हृदय पाहिलं आहे, जे अगदी काचेसारखं आहे, ज्यातून सगळं स्पष्ट दिसतंय, ज्यामध्ये कसलीही फसवणूक, धोका नाही. वेदिका थांबली. अक्षय शांतपणे उभा राहिला. प्लीज माझ्याशी असे करू नकोस. मी या जगातल्या सगळ्यात चांगल्या माणसाशी लग्न केले आहे. मला याचा अभिमान आहे. अक्षय, या संपूर्ण जगात तुझ्यासारखा दुसरा कोणी नाही. वेदिकाने पुन्हा त्याच्या डोळ्यात पाहिलं. तो तसाच उभा राहिला. शपथ, आदित्य सर सुद्धा नाही. यावेळी अक्षयच्या ओठांवर एक हसू उमटलं. त्याने वेदिकाला तिच्या खांद्यावरून खांद्याला धरून उचलले आणि त्याच्या बोटांनी तिचे केस ठीक करत तो म्हणाला, चल ठीक आहे, तुझा लुक सुधार आणि लवकर खाली ये, फंक्शनला जायला उशीर होईल. आणि तो पाण्याच्या बाटलीतून पाणी पित परत पायऱ्या उतरू लागला. वेदिकाच्या चेहऱ्यावर एक हलकीशी चमक होती, जी रडण्याने ओसरली होती. ती पुन्हा स्वतःला सावरायला लागली, पण तिच्या मनात इतकी गडबड होती की तिची अस्वस्थता थांबत नव्हती. अक्षय कधीच असा वागला नाही. मग आज, आजच का? आज काय झालं? तिला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत शांतता मिळणार नव्हती. वेदिका आणि अक्षयच्या नात्यात अक्षय हुबेहूब सायलीप्रमाणे वागायचा, तर वेदिका आदित्यसारखी माथापच्ची करायला लागायची. हे समजून घेण्यासाठी की तिला कसं रिएक्ट रिॲक्ट करायचं आहे. दोघेही त्यांच्या नात्यात संघर्ष करत होते, जे अपरिहार्य होते. शेवटी नवीन नात्यात कोणत्या पती पत्नीला एकमेकांना समजून घेण्यासाठी संघर्ष करावा लागत नाही? काश जर आयुष्य तीन तासांचे फीचर फिल्म असते तर सर्व काही किती सोपे असते. भांडण, रागवणं, मनवणं आणि एक झालो आणि फिल्म संपली. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवल्या आणि सर्वजण हॉलमधून बाहेर. परंतु येथे वास्तविक जीवनात तीन तासांनंतर पुन्हा तेच चक्र चालू होईल. परत भांडण होणार, राग येणार आणि मग मनवावं लागेल आणि परत एक होणार. एक होणं महत्त्वाचं आहे. भांडण रागवणं तर चालूच राहतं. गाऊन आता फारच खराब अवस्थेत होता. आता काय घालावं हे वेदिकाला समजत नव्हतं. ती अक्षयला विचारू पण शकत नव्हती. मुश्किलतेने आता त्याचा मूड थोडासा हलका झाला होता. आदित्य खालून सगळ्यांना सारखा आवाज देत होता, प्लीज यार, तुम्ही लोक लवकर या की आजचा कार्यक्रम मी घरीच आयोजित करू. अक्षय खाली आला होता. वेदिका आणि सायली दोघीही अजून आल्या नव्हत्या. वेदिका, वेदिका लवकर ये यार. वेदिका दारापाशी आली. दार लावून घेत पायऱ्यांकडे निघाली. तिची पहिली झलक अक्षयला अस्वस्थ करून गेली. ही त्याचीच वेदिका होती का?
ब्लॅक कलरची चकचकीत साडी आणि कोल्ड शोल्डरचा रेड ब्लाऊज मध्ये वेदिकाचे काजळ भरलेले डोळे कहर करायला पुरेसे होते. अक्षय सर्वांची नजर टाळून पुन्हा पुन्हा तिच्याकडे बघत होता. वेदिका आरामात तिच्या साडीचा पदर सांभाळत खाली आली. अक्षयने ती शेवटच्या पायरीवर येण्याआधीच तिच्यासमोर हात पुढे केला. वेदिका हळूच त्याचा हात धरून खाली आली. अक्षयकडे बघून अजिबात वाटत नव्हते की हा तोच माणूस होता जो वेदिकाशी दहा मिनिटे विनाकारण भांडत होता. अरे, तुझे ते मासे पकडायचं जाळं कुठं आहे? अक्षय तिच्या गाऊनची चेष्टा करत म्हणाला. त्याच्यात उद्यापासून मी तलावात मासे पकडण्यासाठी जाईल. त्याची तीच अवस्था केली आहेस तू. आदित्य, जो त्यांच्या या खुल्लमखुल्ला रोमॅन्सबद्दल थोडा संकोचला होता, तो हातात घातलेल्या घड्याळाच्या डायल पुन्हा पुन्हा फिरवत होता. सायली, तू आजच खाली येशील ना? आदित्य खालून ओरडला. सायली तिच्या खोलीचा दरवाजा बंद करत होती. अरे येते, तुमचं औषध ठेवत होते. परत यायला रात्र झाली आणि तुमचं अचानक डोकं दुखायला सुरुवात झाली तर? देवी, तू कोणतं औषध ठेवलं आहेस ते आधी दाखव. डोकेदुखीच्या नावाखाली मला झोपेच्या गोळ्या खायला घालशील. आदित्यने पटकन तिची बॅग उघडली आणि टॅबलेट चेक केली. मायग्रेनच्याच गोळ्या होत्या. इतकी पण मूर्ख नाही. दुसऱ्यावर मोठ्या मोठ्या शब्दात स्लीप लिहिलेलं होतं. आदित्यने तिला ओढून तिच्या कपाळाला किस केलं. जाऊया? वेदिकाने अक्षयच्या हातात हात घातला आणि हसली. दोन्ही सुंदर जोडपी घराबाहेर पोर्चमध्ये उभे होती. भाई, ते आम्ही, अक्षय कान खाजवत म्हणाला. काय ते? मी हे म्हणत होतो, वेदिका आणि मी माझ्या कारने जातो. का, एकत्र जाऊया ना? खरं तर आज रात्री आमचा डिनरचा प्रोग्राम आहे एकत्र. तर आदित्यसाठी यापेक्षा चांगले काय असू शकते? हो हो, तुम्ही लोक तुमच्या कारने जा. मी आणि सायली पण रात्री बाहेर जेवायला जाईल. जा, एन्जॉय करा. दोन्ही जोडप्यांनी एकमेकांचा निरोप घेतला आणि वेगवेगळ्या कारमध्ये बसले. त्यांच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी त्यांना वीस मिनिटे लागली असतील. हॉटेलच्या बाहेर अप्रतिम सजावट होती. प्रवेशद्वारावर एक मोठा भव्य झुंबर टांगलेला होता. आत जाण्यापूर्वी एक लांबलचक लाल गालिचा होता. मोठे मोठे लाईट लावण्यात आले होते आणि अनेक कॅमेरामन आपल्या कॅमेराने मोठे उद्योगपती आणि सेलिब्रिटींचे फोटो काढत होते. आदित्य आणि सायली नुकतेच कारमधून बाहेर आले होते तेव्हा कॅमेरामॅनने गर्दी करायला सुरुवात केली. Ma'am, please here. Ma'am, hello madam, please one pic. कॅमेरामॅनच्या आवाजाने सायली अस्वस्थ झाली होती. इतक्यात कपूर इंडस्ट्रीजचे मालक मनजीत कपूर, जे शामरावच्या काही व्यवसायात भागीदार होते आणि त्यांचा जुना मित्रही होते, ते आदित्यकडे आले आणि त्याला मिठी मारली. मिस्टर कपूर गेले काही वर्ष परदेशातच राहत होते आणि बऱ्याच दिवसांनी भारतात आले होते. वा, तू आता बच्चा राहिला नाहीस. मला तुला भेटून खूप दिवस झाले आहेत. असे म्हटले पाहिजे की तू तुझ्या वडिलांसाठी एक रत्न आहेस. एक अत्यंत सक्षम बापाचा जबाब समजदार मुलगा आहेस. हो हो thank you so much uncle. डॅडला देखील तुमची खूप आठवण येते. जेव्हा त्यांना व्यवसायाशी संबंधित कोणतीही समस्या एकट्याने सोडवावी लागते, ते नेहमी म्हणतात की प्रत्येक समस्येवर उपाय फक्त तुम्हीच आहात. मिस्टर कपूर थोडे वाकले आणि त्याच्या कानाजवळ येऊन कुजबुजले, वेल, मी प्रत्येक वेळेस तुझ्या डॅडची मदत फक्त एक रात्र बाहेर जाण्यासाठी केली आहे. अशी रात्र ज्याची तुझ्या आईला भनक लागू दिली नाही. आदित्य हसला आणि मिस्टर कपूरही हसले. त्यांनी पुन्हा एकदा आदित्यची पाठ थोपाटली. त्यांची नजर शेजारी उभ्या असलेल्या सायलीवर पडली, जी काहीशा संकोचतेने दोघांचे बोलणे ऐकत होती आणि दोघांना हसताना पाहून तीही हसत होती. तो वेगळा विषय होता, तिला त्यांची अस्खलित इंग्रजीचा एक शब्दही कळला नव्हता. हो हो hello junior Missus Inamdar. So how is our naughty boy doing? Just tell me if you have anything to complaint. Aditya हसला. सायलीला काही समजले नव्हते म्हणून तिने उत्तर दिले नाही. तिने नुसते हसून आदित्यचा हात घट्ट धरला. आता या वातावरणात तिला भीती वाटू लागली होती. माहीत नाही कोण कधी कुठून येईल आणि आपली इंग्रजी सायलीसमोर बोलेल. सायली भीतीने आदित्यच्या खांद्यामागे लपत होती. आदित्य कॉन्फिडंटली कार्यक्रमात उपस्थित असलेल्या प्रत्येकाशी बोलत होता आणि सायली मागे घाबरलेल्या अवस्थेत उभी होती. आणखी एक दोन व्यावसायिकांच्या बायकांनी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण संकोचामुळे सायलीला त्यांच्यासमोर मराठीही बोलता येत नव्हते. सगळे येऊन आपापल्या जागेवर बसले होते. कार्यक्रम सुरू झाला होता आणि कायनात स्टेजवर माईक धरून होती. अतिशय सुंदर निळ्या रंगाचा गाऊन आणि उंच एडी हिल्स घातलेली कायनात आत्मविश्वासाने हसत स्टेजवर उभी होती. सुरुवात एका महान गायकाच्या रॉक परफॉर्मन्सने झाली, जो कंपनीच्या नवीन प्रॉडक्ट लॉन्चचा ब्रँड अँबेसेडर देखील होता. टाळ्यांच्या कडकडाटाने हॉल गजबजला. त्यानंतर कायनातने आदित्यला स्टेजवर बोलावले, जेणेकरून तो त्याच्या नव्या सुरुवातीबद्दल सर्वांसमोर सांगू शकेल. आदित्य स्टेजवर आला. त्याने अतिशय सुंदर पद्धतीने त्याच्या संपूर्ण प्रॉडक्ट लाईनबद्दल स्पष्टीकरण दिले, जे त्याच्या लेदर हँडबॅगचा नवीन ब्रँड होता आणि त्याने त्याला नाव दिले होते ट्रेजर. आजच्या काळात आपण अशा समाजात राहतो जिथे एकीकडे आपल्या देशात महिलांना देवीचा दर्जा दिला गेला, तर दुसरीकडे महिला सशक्तीकरणाचा आवाज बुलंद केला. अशी कोणती देवी असते जिला सशक्तीकरणाची गरज असते? सत्य हे आहे की एकेकाळी पुरुषप्रधान समाजाने स्त्रियांना पुढे जाण्यापासून रोखले होते. मग ती भ्रूणहत्या असो किंवा स्त्रियांची निरक्षरता असो किंवा हुंडाबळी असो, या सगळ्यांमुळे तिच्या विकासात अडथळा निर्माण झाला. पण आज या सर्व समस्यांची भिंत ओलांडून आकाशात उडण्यासाठी महिला सज्ज झाल्या आहेत, आपली सर्व स्वप्ने पूर्ण करण्यासाठी.
अशा परिस्थितीत स्त्रीशक्तीचा आदर करत इनामदार ग्रुप ऑफ इंडस्ट्री आज एका नव्या हँडबॅग लाईनचा पाया रचत आहे. ट्रेजर लक्झरी बॅग हे आमच्या कंपनीचे रिसेंट प्रॉडक्ट आहे, जे प्युअर लेदरचे बनलेले आहे. शेवटी जर आपल्या समाजातील स्त्रियांची स्वप्ने इतकी किमती आहेत, मग त्यांची मग त्यांनी त्यांची जपवणूक करून त्यांना सामान्य ठिकाणी का ठेवावे? आमच्या ब्रँड प्रॉडक्ट ट्रेजरची टॅगलाईन आहे "Keep all your dreams inside", म्हणजे आपल्या स्वप्नांना तुमच्या मनात साठवायला शिका किंवा तुमच्या पर्समध्ये. त्याच्या शेवटच्या ओळीवर हॉलमध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला. एक अतिशय सुंदर रेड कलरची लेदर बॅग स्क्रीनवर सतत फिरत होती. त्याच्यावर लावलेल्या गोल्डन प्लेटवर खूप सुंदर डिझाईनमध्ये ट्रेजर शब्द कोरला होता. आदराचे प्रतीक म्हणून अक्षय, वेदिका आणि आदित्य यांनी त्यांच्या जवळच्या उद्योगपतींना आणि त्यांच्या पत्नींना या बॅगचे नमुने भेट म्हणून दिले. अक्षय आणि वेदिकांनी स्टेजवर एक एक करून आपले विचार मांडले. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. आदित्यच्या या नव्या कल्पनेची खूप प्रशंसा होत होती आणि त्याला त्याच्या भविष्यासाठी अनेक शुभेच्छाही दिल्या जात होत्या. सर्व काही व्यवस्थित संपले असते, पण मग मंचावर उपस्थित असलेल्या कायनातने माईकवर असे काही बोलले ज्यामुळे संपूर्ण इनामदार कुटुंब थक्क झाले. मी मिसेस सायलीला स्टेजवर आमच्या प्रॉडक्टबद्दल त्यांचे विचार मांडण्यासाठी मंचावर आमंत्रित करते. आम्हा सर्वांना तुमच्याकडून ऐकायचे आहे. सगळे स्तब्ध राहिले. कार्यक्रमाच्या रूपरेषेत सायलीच्या भाषणाचा कुठेही उल्लेख नव्हता आणि कायनातने ते इतकं कॉन्फिडन्सने बोललं जणू ते कागदावर लिहिले होते. तिचे नाव ऐकून सायलीला धक्काच बसला. तिला बाकी काही समजले नाही, पण टाळ्यांच्या आवाजावरून तिला समजले की आता तिला स्टेजवर जावे लागेल. ती गोंधळून इकडे तिकडे पाहत होती. आदित्यने कायनातला डोळ्यांनीच इव्हेंट रॅपची घोषणा करण्याचा इशारा केला. कायनातने पूर्णपणे दुर्लक्ष केले. आदित्यने सायलीला धीर दिला, हे बघ, पूर्ण आत्मविश्वासाने जा. अजिबात घाबरू नकोस. फक्त इंग्रजी बोलू नकोस. जे काही बोलायचे आहे ते फक्त मराठीत बोल. नाही नाही, मी सर्व काही खराब करेल. घरी परत चला ना. बघा किती मोठे मोठे लोक बसले आहेत. मी जाणार नाही. प्लीज परत चला ना. सायली, घाबरू नकोस. फक्त लक्षात ठेव, इंग्रजी बोलायची गरज नाही. इथे सगळ्यांना मराठी येतं. तू फक्त मराठीत बोल, ठीक आहे? सायलीने खूप हिंमत करून भीत भीत उठली. तिचे हातपाय अजूनही थरथरत होते. कशी तरी ती स्टेजवर माईकसमोर पोहोचली, पण गर्दी पाहून तिला नर्वस ब्रेकडाऊन होऊ लागलं. समोरचे चेहरे पाहून ती आणखी घाबरली. Ma'am, please say some words about our product project. Kainat स्क्रीनवर चालू असलेल्या बॅगकडे इशारा करत म्हणाली. सायलीला तिला काय म्हणायचे आहे ते समजले. तिने मोठ्या हिमतीने माईक हातात घेतला. एका स्त्रीसाठी तिची स्वप्न खूप महत्त्वाची असतात. आयुष्यात प्रत्येकाने एक स्वप्न पाहिलेलं असतं. काही लोक पुढे जाण्याचं स्वप्न पाहतात, तर काही जण कुणासोबत तरी पुढे जाण्याचं स्वप्न पाहतात.
ती कोणाच्या तोंडाकडे पाहत नव्हती. तिला माहीत होते की जर तिने पाहिले तर ती घाबरून जाईल आणि सर्व काही गोंधळ करेल. पण तिच्या लाईन ऐकून आदित्यच्या चेहऱ्यावर हसू उमटले. आमच्या आमच्या कंपनीनेही तुमच्या गरजा लक्षात घेऊन काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्यासोबत चालण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हा सर्वांना हे नवीन पाऊल आवडेल. या काही ओळी बोलताना सायलीला घाम फुटला होता. आदित्य तिला अधिक चांगल्या प्रकारे समजत होता आणि आता ती जास्त वेळ बोलू शकणार नाही किंवा ती काहीतरी गडबड करेल. त्यामुळे तिचे बोलणे संपताच आदित्य त्याच्या जागेवरून उठून जोरजोरात टाळ्या वाजवू लागला. आदित्यसोबत अक्षय, वेदिका आणि मग संपूर्ण हॉल टाळ्यांच्या कडकडाटात गुंजला. सायलीची भीती थोडी मिटली. समोरचे वातावरण पाहून तिला खूप आनंद झाला. पण अजून कुठे? अजून तर रायता पसरायचा बाकी होता. धन्यवाद.